The Daily Update News.
यवतमाळ नगरपरिषद अध्यक्षपदासाठी काँग्रेसचा उच्चशिक्षित चेहरा सौ प्रियंका जितेंद्र मोघे यांची अधिकृत उमेदवारी जाहीर. यवतमाळ नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने अध्यक्षपदासाठी सौ प्रियंका जितेंद्र मोघे यांची अधिकृत उमेदवारी म्हणून घोषणा केली आहे. एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आणि विकासाची दूरदृष्टी असलेल्या प्रियंका मोघे यांच्या उमेदवारीमुळे शहराच्या राजकारणात एक सकारात्मक आणि तांत्रिक दृष्टिकोन पाहायला मिळणार आहे. प्रियंका मोघे या उच्च विद्याविभूषित असून त्यांनी अभियांत्रिकी क्षेत्रात आपलं शिक्षण पूर्ण केलंय. आपल्या शिक्षणाचा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून यवतमाळ शहराचा चेहरा मोहरा बदलवण्याचा त्यांचा मानस आहे. यवतमाळ शहराचा सर्वांगीण विकास हेच ध्येय समोर ठेवून प्रियंका मोघे यांनी आपली कार्यनिष्ठा जाहीर केली. त्यांच्या दृष्टिकोनातील प्रमुख मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. महिला सबलीकरण, महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी विशेष प्राधान्य. पायाभूत सुविधा, शहरातील रस्ते, वाहतूक व्यवस्था आणि सांडपाणी व्यवस्थापन यात सुधारणा. आरोग्य आणि शिक्षण, दर्जेदार आरोग्य सेवा आणि शैक्षणिक सोयी सुविधांची उपलब्धता. स्वच्छता, स्वच्छ आणि सुंदर यवतमाळ या संकल्पनेतून कचरा मुक्त शहर. युवक आणि रोजगार, युवकांसाठी रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देणार. पारदर्शक प्रशासन, नागरिकांशी थेट संवाद साधून त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देणारे उत्तरदायी प्रशासन राबवणे. यावेळी बोलताना सौ प्रियंका मोघे म्हणाल्या, माझ्या शैक्षणिक आणि सामाजिक अनुभवाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक नक्कीच जिंकू. प्रतिनिधी सय्यद मतीन.
मध्ये जे जे कामं येतात, जसं काही रस्ते रस्ते सुधारण्याचे काम करेल. दुसरं जे आहे ते नाल्या चं साम्राज्य झालेलं आहे, घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, ते कसं स्वच्छ करता येईल याच्यावर मी भर देईल. नगर परिषदेच्या शाळेचा दर्जा कसा वाढवता येईल याच्यावर भर देईल आणि शहराचं सौंदर्यकरण कसं करता येईल याच्यावर भर देईल. दुसरा जो प्रश्न आहे, नगर म्हणजे यवतमाळ हे स्वच्छ सुंदर झालं पाहिजे आणि प्रगत झालं पाहिजे, हा माझा मानस आहे. याच्यासाठी मी माझे शंभर टक्के माझं एज्युकेशन झालेलं आहे. मी बी टेक केलेलं आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन आणि मी मास्टर्स केलेलं आहे signal processing.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.